आंतरराष्ट्रीय समस्या हे प्रकरण पाहणार आहोत. तर त्यामध्ये आंतरराष्ट्रीय समस्या कोणकोणत्या आहेत, या समस्या पाहण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आज या महाराष्ट्रामध्ये अनेक समस्या आहेत. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय समस्या ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस दहशतवाद, मानवी हक्क, नैसर्गिक हक्क, त्यानंतर निर्वासितांच्या स्थलांतरित होतानाच्या ज्या समस्या आहेत, या समस्या ह्या आंतरराष्ट्रीय समस्या झालेल्या आहेत. मला वाटतं आज महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या समस्या नवीन नवीन तयार होत आहेत. त्यामध्ये आज सामाजिक सलोखा बिघडण्याचं काम सुद्धा होत आहे. त्याचबरोबर जे धर्माधर्मामध्ये असणारा द्वेष येणाऱ्या नव्या पिढीमध्ये पसरवण्याचं काम इथली राजकीय मंडळी करत आहे. अखंड असणारा हा भारत देश, हा महाराष्ट्र आज कुठंतरी तोडण्याचं काम आपली राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी काही पक्ष, काही नेते जाणून बुजून असे प्रश्न वर आणण्याचं काम करतायत, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजायला लागेल. आता अराजकता धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली किंवा समाजाच्या नावाखाली, आरक्षणाच्या नावाखाली मागील 2-4 वर्षापासून सुरू आहे. नवीन मुद्दे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये कुणाकडे नाहीयेत. आज मुद्दा शेतकऱ्याच्या संदर्भात नाहीये, आज मुद्दा रोजगाराच्या संबंधात नाहीये, आज मुद्दा शिक्षणाच्या संदर्भात नाहीये. राहणीमानाचा दर्जा सुद्धा आज खालावलेला आहे. नोकऱ्या, रोजगार या संदर्भात कुणी बोलायला तयार नाही. कुठलं तरी जात, कुठलं तरी आरक्षण, कुठला तरी धर्म, कुठली तरी कबर, कुठला तरी एखादा नवीन मुद्दा जे आपला श्रद्धेय स्थान असणार आहे, त्या श्रद्धास्थानावर आज त्या ठिकाणी काय होत आहे, राजकारण होत आहे. दंगली पेटवण्याचं काम होत आहे. परभणी असो, बीड असो आणि आज नागपूर असेल, यासारख्या घटना आज दिवसेंदिवस वाढत आहे. हे मुद्दे आज सर्वसामान्याचे नाहीयेत, हे कष्टकऱ्यांचे नाहीयेत, ज्यांना सुखासमाधानाचं जीवन जगायचंय त्यांच्यासाठी हे मुद्दे नाहीयेत. त्यांना सुखात आणि आनंदात आपल्या कष्टाचं चीज व्हावं यासाठी सर्वसामान्य माणूस सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबतोय, त्याच्यासाठी हे मुद्दे महत्वाचे नाहीयेत. त्यांना त्याची 3 वेळेचं, 2 वेळेचं जे काही त्याच्या कुटुंबाचं जे काही जेवण आहे ती भाकरी त्याला मिळवण्यासाठी कष्ट करणारे ते आपले सर्वसामान्य कोण आहेत, बांधव आहेत. म्हणून आज आपल्या या राजकीय परिस्थितीतून आपल्याला हा मुद्दा महत्वाचा आहे.
आणि हा महत्वाचा मुद्दा आज इथं का घेत आहोत की आंतरराष्ट्रीय समस्या हे प्रकरण काय करत आहोत आपण, शिकत आहोत. आणि आंतरराष्ट्रीय समस्या जाणून घेण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या देशातील काय समस्या आहेत हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. बेताल वक्तव्य राजकीय नेते करत आहेत. सर्वसामान्य माणसाच्या भावनिक प्रश्नाचा या ठिकाणी बाजार मांडण्याचं काम इथल्या नेत्यांनी केलेलं आहे. दोन समाजामध्ये, दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये त्या ठिकाणी अराजकता आणि कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचं काम इथली राजकीय मंडळी, सत्ताधारी मंडळी आणि त्यांना तेवढ्याच प्रतिसादानं साथ देणारी विरोधी पक्ष सुद्धा एकवटले आहेत. म्हणून खेळ फक्त आपल्या खुर्चीचा चालू आहे, खेळ फक्त आपल्या पदाचा चालू आहे, आपल्या सत्तेचा माज चालू आहे. हा माज सर्वसामान्य जनतेनं उतरणं गरजेचं आहे. म्हणून सर्वसामान्य माणसांना या गोष्टी कळाल्या पाहिजेत. जोपर्यंत सर्वसामान्य माणसांना यांचं राजकारण कळणार नाही, मतासाठी माती खाणारा आणि तख्तासाठी रक्त सांडणारं हे राजकारण ते राजकारणी करू पाहतायत. यासाठी आपण काय केलं पाहिजे, सगळ्यांनी एकत्रित दिलं पाहिजे. राजकारणाची परंपरा आज कुठंतरी मातीत मिसळण्याचं काम या राजकीय नेत्यांनी केलं आहे. याला जबाबदार दोन्ही पक्ष आहेत, दोन्ही बाजूने तेवढेच त्या ठिकाणी जबाबदार आहेत. फक्त आपल्याला त्या ठिकाणी सत्ता कशी मिळेल. हो, राजकीय पक्षांचं खरं वैशिष्ट्य तेच आहे. आपण शिकलो की सत्ता मिळवणे, मग त्यासाठी धर्माचा अनेक त्या ठिकाणी दंगली घडून आणता येईल, पैशाचा अपव्यय त्या ठिकाणी करता येईल, अनेक आपल्याला काय जे करता येतील, जे निवडणूक आयोगाने दिलेली जी काही आपल्याला आचारसंहिता आहे तिचं भंग सुद्धा करून आपल्याला ती निवडणूक कशी जिंकता येईल यासाठी सुद्धा हे राजकीय मंडळी करते. परंतु दुःख या गोष्टीचं वाटतंय की सत्ता तुम्हाला इथल्या सर्वसामान्याचं राहणीमान, त्यांचं आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक जीवनमान उंचवण्यासाठी तुम्हाला दिलंय, तिकडं शक्ती त्या ठिकाणी खर्च न करता तुम्ही समाजामध्ये येणाऱ्या अनेक पिढ्यामध्ये तुम्ही द्वेष निर्माण करण्याचं काम करताय. म्हणून हा द्वेष सर्वसामान्य माणसानं समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या भावनेचा, आपल्या श्रद्धेचा गैरवापर करून आपलं आयुष्य कसं उद्ध्वस्त करण्याचं काम हे राजकीय मंडळी करतायत. त्यासाठी असे जे प्रश्न आहेत त्यावर न करता, एकमेकाच्यावर वार आणि घाव न घालता एकमेकाच्या गळ्यात आपण एक समतेची, न्याय, बंधुत्व जी आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटनेने शिकवण दिली आहे त्या शिकवणीचं आपण पालन करून एकमेकामध्ये सलोखा ठेवण्याचं काम करूया. एवढंच या आजच्या या धड्याच्या माध्यमातून हा धडा मी तुम्हाला सांगण्याचं काम करतोय. आणि ही राजकीय जी